देशी गाईचे डोहाळे जेवण एक महत्त्वपूर्ण उपक्रम, ग्रामीण भागात वाढतीये प्रस्थ. नुकताच बेनाडी तालुका निपाणी येथील आनंदा पाटील व कुटुंबीय यांच्याकडून दोन देशी गाईचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाटील कुटुंबियांसमवेत मित्रपरिवार, नातलग सर्वच अगदी आनंदाने व या उत्सवात सहभागी झाले होते. आजच्या बदलत्या जीवनशैलीत पारंपरिक संस्कृती आणि परंपरेचा विसर पडत असताना त्यांनी या उपक्रमातून एक नवा पायंडा पाडून समाजासमोर नवा आदर्श घालून दिला.
ग्रामीण भागात देशी गाईचे डोहाळे जेवण हा आता एक महत्त्वपूर्ण उपक्रम मानला जातो आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचे देशी गाईचे महत्त्व अधोरेखित होत आहे. या सोहळ्याला नातेवाईक आणि मित्रमंडळींना आमंत्रित केलं जातं. त्यांना पारंपरिक जेवणाचा आस्वाद दिला जातो. वरील सर्व उपक्रमातून पाटील कुटुंबियांकडून गायीचे डोहाळे जेवण उपक्रम साजरा करण्यात आला. आपली संस्कृती आणि परंपरेची जोपासना व्हावी, देशी गायीप्रती मुलांमध्ये, कुटुंबामध्ये, समाजात प्रेम निर्माण व्हावं यासाठीच या उपक्रमाचं आयोजन केले असल्याचे शेतकरी आनंदा शिवगोंडा पाटील बेनाडी यांनी सांगितले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.